नमस्कार मित्रांनो, AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी CET सेलच्या वेबसाईटवर Provisional Merit List लागलेली आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्टसोबतच ज्यांचे फॉर्म होल्डवर आहेत अशा विद्यार्थ्यांची देखील लिस्ट लागलेली आहे. मित्रांनो, तुम्ही CET सेलच्या या वेबसाईटवर ug.agriadmissions.in या वेबसाईटवर तुम्हाला या दोन्ही लिस्ट पाहायला मिळतीलच. मित्रांनो, या ठिकाणी ही Provisional Merit List आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. State Common Entrance Test Cell, Government of Maharashtra यांची ही provisional merit list for admission to under graduate courses in agriculture 2021-22साठीची list आहे. मित्रांनो, या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थ्याचा ॲप्लिकेशन नंबर, त्याचबरोबर कॅन्डिडेट नेम, विद्यार्थ्याचे नाव, category, gender, other reservation. Other रिझर्वेशनमध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट अपलोड केलेलं आहे. अशा विद्यार्थ्यांची AG category आलेली आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्याचे HSC percentage, number of attempts, 12वीची परीक्षा किती वेळेस दिली होती, त्याचबरोबर SSC percentage, minority type. आता भरपूर विद्यार्थी हे मायनॉरिटीमध्ये येतात, त्या मायनॉरिटीचा टाईप कुठला आहे हे या ठिकाणी देण्यात आले आहे. विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ देण्यात आली आहे, युनिव्हर्सिटी देण्यात आली आहे. मित्रांनो, या ठिकाणची जी युनिव्हर्सिटी आहे ती युनिव्हर्सिटी म्हणजे विद्यार्थी कुठल्या कृषी विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातून 12वी उत्तीर्ण झालेला आहे ती ही युनिव्हर्सिटी आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी फॉर्म कधी सबमिट केला आहे, त्यानंतर ॲग्रीसाठीचा मेरिट काय आहे, ॲग्रीसाठीचे पर्सेंटेज किती आहे, ॲग्री CETमध्ये किती होते, ॲग्रीसाठीचे वेटेज किती मिळालेले आहे, त्यानंतर मित्रांनो HSCसाठीची स्कोरिंग काय आहे हे या ठिकाणी देण्यात आले आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की BSc ॲग्रीबरोबरच BSc horticulture, forestry, fishery, biotechnology, food technology, त्याचबरोबर agriengineering, community science आणि ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट यासाठी विद्यार्थ्याची रँक देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की BSc ॲग्रिकल्चरनंतर या ठिकाणी हॉर्टिकल्चरची रँक देण्यात आलेली आहे. हॉर्टिकल्चरसाठी विद्यार्थ्याचे स्कोरिंग काय होते हे देण्यात आलेले आहे. भरपूर विद्यार्थ्याचे BSc ॲग्रीसाठी मार्क्स वाढू शकतात, 20 वेटेज मिळू शकतं, पण तेच वेटेज इथं हॉर्टीमध्ये मिळू शकत नाही, कारण की जे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड केलेले नसतात. आता ज्या विद्यार्थ्यांनी PCBची CET दिलेली होती त्या विद्यार्थ्यांचं इथं फूड टेक्नॉलॉजी त्याबरोबर ॲग्री इंजिनिअरिंगसाठी त्याचे नाव दिसत नाही, कारण की या दोन्हीसाठी PCM हा ग्रुप लागत असतो CETमध्ये. अशा पद्धतीने मित्रांनो सर्व अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्याची रँकिंग ही दाखवण्यात आली आहे. मित्रांनो, आता यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे विद्यार्थ्यांनी नाव कसे शोधायचे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, तुमचा ॲप्लिकेशन नंबर जो आहे तो ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे. म्हणजे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर टाईप केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लगेच तुमचे नाव दिसून जाईल. अशा पद्धतीने विद्यार्थी त्याचे नाव या मेरिट लिस्टमध्ये शोधू शकतो. मित्रांनो, प्रोव्हिजनल मेरिट लिस्टबरोबरच ज्यांचे फॉर्म होल्डवर आहेत अशा विद्यार्थ्यांची लिस्ट देखील CET सेलकडून रिलीज करण्यात आलेली आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याचा ॲप्लिकेशन नंबर, नेम आणि रिमार्क देण्यात आलेले आहे. विद्यार्थ्याचे नाव जर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये सापडत नसेल तर विद्यार्थ्याने त्याचे नाव या फॉर्म होल्डवर असलेल्या लिस्टमध्ये सापडायला हवे. या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की रिमार्क देखील दिलेला आहे. या रिमार्कमध्ये certificate of agriculturist not uploaded वगैरे असे रिझन देण्यात आलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी नाव सर्च करत असताना देखील या ठिकाणी सर्चमध्ये त्याचा ॲप्लिकेशन ID टाकल्यानंतर विद्यार्थ्याला त्याचे नाव कळू शकेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचे प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये नाव पाहू शकता. तसेच तुमचे नाव होल्ड असलेल्या लिस्टमध्ये आले असेल तर ते देखील पाहू शकता. मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला इंस्टाग्राम व फेसबुकवर देखील फॉलो करू शकता.